टप्पावाढी संदर्भात काही महत्त्वपूर्ण घडामोडी आज दिवसभरामध्ये घडत आहे. यामध्ये पहिला महत्त्वाचा विषय, कोल्हापूर या ठिकाणी खंडेराव जगदाळे सर यांचा आज उपोषणाचा 8वा दिवस आहे. सरांची तब्येत खालावलेली आहे. डॉक्टरांनी सरांना दवाखान्यात दाखल करण्याकरिता आवाहन केलेलं आहे. त्याचसोबत मंत्रालय स्तरावरती सुद्धा काही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे, त्याची देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर सर्वात प्रथम उपोषणाविषयी, आंदोलनाविषयी कोल्हापूर या ठिकाणी खंडेराव जगदाळे सर यांचं आंदोलन सुरू आहे. 8वा दिवस आहे. सरांनी अजूनही अन्न हे ग्रहण केलेलं नाहीये. आमरण उपोषण सुरू आहे, फक्त पाणी पित आहे आणि त्यामुळं तब्येत ही खालावलेली आहे. सकाळी डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर आवाहन केलेलं आहे की सरांची तब्येत ही अत्यंत नाजूक आहे, त्यांना लवकरात लवकर दवाखान्यामध्ये दाखल करा. मात्र सर हे ऐकायलाही तयार नाही, कारण सरांना वाटतंय की आपली मागणी ही शासनाने मंजूर केली पाहिजे. आणि या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री यांनी काल सरांसोबत चर्चा देखील केलेली होती. सरांना माहिती देखील दिलेली आहे की ही आतापर्यंत असंख्य वेळेस शालेय शिक्षण मंत्र्यांनी फक्त शब्दच दिलेला आहे की पुढच्या आठवड्यामध्ये हा निर्णय होईल, पुढच्या आठवड्यामध्ये शासन निर्णय मंत्रालय स्तरावरती जो शासन निर्णय आहे त्याची विषय, त्याची फाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे येईल. मात्र अजूनही तो आठवडा आलेला नाहीये आणि त्यामुळे सातत्याने एक शिक्षकांमध्ये शासनाविषयी एक फसवणुकीची भावना ही तयार झालेली आहे की शासन फक्त एक शब्द देतं आणि मात्र तो शब्द पूर्ण करत नाही आणि त्यामुळेच उपोषण हे सरांनी अजूनही सुरू ठेवलेलं आहे. तब्येत खालावलेली आहे. सर्व शिक्षक त्या ठिकाणी म्हणत शिक्षकांकडून देखील आग्रह होत आहे की आपण हे उपोषण जे आहे याविषयी विचार करावा, लवकरात लवकर दवाखान्यामध्ये दाखल व्हावं असं देखील आवाहन करण्यात येत आहे. कारण सरांची तब्येत ही सर्व शिक्षकांकरिता खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळं आता सर्व महाराष्ट्रातील शिक्षकांचं लक्ष सरांच्या तब्येतीकडे लागलेलं आहे. दवाखान्यात दाखल करण्यासंदर्भात देखील शिक्षकांकडून प्रयत्न होत आहे, डॉक्टरांकडून प्रयत्न होत आहे. त्याची संदर्भात देखील माहिती आल्यानंतर ती माहिती आपण पुढं बघणार आहोत. आज 2 तारखेला मुख्यमंत्री यांचा कोल्हापूर दौरा होता, मात्र त्या संदर्भात सुद्धा अजून अनिश्चितता आहे आणि त्याची देखील अद्ययावत माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर मंत्रालय स्तरावरती टप्पावाढी संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे.
मंत्रालय स्तरावरील शिक्षण विभागातील संबंधित अधिकारी यांची भेट काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून घेण्यात आलेली होती. तर याच शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून संबंधित माहिती शिक्षकांकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे, शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अद्यापही पुणे आयुक्त कार्यालयातून माहिती प्राप्त झालेली नाही. पुणे आयुक्त कार्यालयातून माहिती प्राप्त होताच सदरील माहितीची जी फाईल आहे ती शिक्षण विभागाचे सर्व सोपस्कार पूर्ण करून अर्थ विभागास पाठवण्यात येणार आहे. तसेच येथूनच पुणे आयुक्त कार्यालयातील माहितीशी संबंधित असणारे जे अधिकारी आहेत माननीय श्री रामजी पांजडे साहेब यांच्यासोबत संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की आज सायंकाळपर्यंत कुठल्याही परिस्थितीत माहिती मंत्रालय स्तरावरती पाठवण्याचा प्रयत्न करतो असं पांजडे साहेबांनी सांगितलेलं आहे. आज 2 सप्टेंबर आहे. आज संध्याकाळपर्यंत पांजडे साहेबांकडून माहिती मंत्रालय स्तरावरती पाठवण्यासंदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत ही माहिती शालेय शिक्षण विभागामध्ये जाणार का, गेल्यानंतर त्याची देखील जर अद्ययावत माहिती आली ती तर आपण पुढे बघणारच आहोत. तर यामध्ये <clears throat> बऱ्याच काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं होतं की फाईल ही अर्थ विभागामध्ये गेलेली आहे. प्रत्यक्षात अशी कोणतीही फाईल अर्थ विभागात अजून गेलेली नाहीये. सदरील माहिती प्राप्त होताच shikshan vibhag फाईल तयार करून पाठवणार आहे. यावरून शासन आपल्या मागण्यांविषयी किती उदासीन आहे हे लक्षात येत आहे. एकीकडे आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन तर दुसरीकडे कोल्हापूर या ठिकाणी आमरण उपोषण खंडेराव जगदाळे सर यांचं सुरू असताना देखील शासन झुकायला तयार नाहीये. यावरून एकंदरीतच शासनाची फसवणुकीची भूमिका समोर येत आहे असं देखील काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मत समोर येत आहे. तोंडावर येऊन ठेपलेली आचारसंहिता पाहता शासन धोका देण्याच्या उद्देशाने हळूहळू पावलं उचलत आहे असं दिसतंय. एकदा आचारसंहिता अथवा राष्ट्रपती राजवट लागू झाली की सर्व काही प्रलंबित झालेलं असेल असं देखील मत शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून येत आहे. दुसरीकडे कोल्हापूर या ठिकाणी खंडेराव जगदाळे सर यांची देखील तब्येत खालावलेली आहे. सोबत आणखी देखील काही महिला शिक्षिका आहे, काही शिक्षक देखील यामध्ये आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळे सर्व शिक्षकांकडून आता सर्व शिक्षकांचं लक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्या तब्येतीकडे लागलेलं आहे. त्यामुळे आता या संदर्भातील देखील अद्ययावत माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत.